राज्य लोकसेवा आयोगाचा निकाल नुकताच जाहीर झाला. त्यामध्ये महाराष्ट्रात प्रथम आलेला atul kanade याच्याशी आमचे विशेष प्रतिनिधी आनंद बर्गे यांनी साधलेला संवाद पाहूयात थोडक्यात.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यात पहिला आलेला अतुल आज आपल्या सोबत आहेत. राज्यातील लाखो विद्यार्थी या परीक्षेसाठी बसलेले असतात. या लाखो विद्यार्थ्यांमधून पहिला आलेला अतुल आज आपल्यासोबत संवाद साधणार आहे आणि विशेष म्हणजे या अतुलच्या एकूण प्रवासात त्यासोबत साथ देणारी त्याची आई सुद्धा आज आपल्यासोबत असणार आहे. मी सर्वप्रथम अतुल आणि त्याच्या आईचं महाराष्ट्र दर्पणमध्ये स्वागत करतो. तुझी नेमकी मनात काय भावना आहे?
अ, काल जेव्हा रिझल्ट डिक्लेअर झाला तेव्हा मला मी पाहिला नव्हता रिझल्ट, पण मित्रांनी फोन करून मला सांगितलं की रिझल्ट लागला आहे आणि मी राज्यात पहिला आलो आहे. मी क्लास वन होईल याची मला खात्रीच होती. क्लास वनची पोस्ट नक्की मिळेल याची मला शंभर.
माझा नंबर नक्कीच येणार आहे. परंतु तो पहिला येईल अशी अपेक्षा आम्हालाही नव्हती. पण खूप आनंद झाला.
अतुल, या वाटचालीविषयी काय सांगशील? कधीपासून तयारी सुरू केली होती?
अ, माझा पहिला अटेम्प्ट दोन हजार तेराला दिला मी. त्यामध्ये मी प्रिलिम्स क्लिअर करून मेन्सपर्यंत पोहोचलो होतो. दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी प्रिलिम क्लिअर केली, मेन्स क्लिअर केली आणि इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलो. पण थोड्या गुणांवरनं संधी हुकली माझी. तेव्हाच ठरवलं होती की हा तिसरा अटेम्प्टमध्ये ज्या पूर्वीच्या झालेल्या चुका आहेत त्या पूर्णपणे टाळायच्या आणि नवीन रिसोर्सेसचा वापर केला, इंटरनेटचा जास्तीत जास्त वापर केला आणि मग स्कोअर खूप चांगल्या प्रकारे मिळवता आला आणि इंटरव्ह्यूमध्येही खूप चांगले मार्क्स मला यावेळी मिळाले. त्यामुळे संपूर्ण राज्यात प्रथम आलो.
पूर्वी तू विक्री कर निरीक्षक म्हणून निवडला गेला होता, त्यानंतरही तुला दुसरं यश आहे. यानंतर तू तुझा पुढचा प्रवास तुझा कसा असणार आहे?
आत्ताच मागच्या महिन्यात सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणूनही माझी निवड झाली होती. ॲक्च्युली दोन्ही परीक्षा एका महिन्याच्या अंतरानेच झाल्या होत्या, त्यामुळे रिझल्टही एक जवळपास एका महिन्याच्या अंतराने झाले. आता मला हे जे पद भेटलं आहे ते क्लास वनचं आहे, त्यामुळे मी आता आणि यू पी एस सीसाठी मी पुढच्या अटेम्प्टची तयारी करणार आहे.
एका अधिकाऱ्याची आई म्हणून आता तुम्हाला नेमकं तुमच्या मनात काय भावना आहेत?
त्याने इतकी उंची गाठली की माझे शब्दच अपुरे त्याचं कौतुक करण्यासाठी. म्हणजे एवढं कौतुक सगळ्यांनी केले नातेवाईकांनी आमच्या त्याचं. कालपासून सगळे खूप आनंदात आहेत आणि त्याचे मित्र पण बरेच जण काल येऊन गेले, त्याचा सत्कार वगैरे, खूप आनंदित आहे.
लहानपणापासून तुम्ही अतुलला बघत होता. आज अतुल एवढी उंची गाठेल, अतुलचा असा अधिकारी होईल असं आपल्याला कधी वाटलं होतं?
तो दोन हजार सहा साली त्याचे वडील एक्सपायर झाले, त्यावेळी तो दहा बोर्डात एकोणीसावा आला होता दहावीत असताना. आणि त्याच वेळेस म्हणजे त्याच्या वडिलांची पण अपेक्षा होती की तो काहीतरी मोठा अधिकारी होणार आहे म्हणून, असं ते बोलून गेले. पण त्यांची भविष्यवाणी आज खरी ठरलेली आहे. आज ते असते तर आणखी आमच्या आनंदात खूप मोठी भर असती. आणि अपेक्षेपेक्षाही त्याने खूप मोठी उंची गाठलेली आहे.
राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक म्हणून अतुलची निवड झाली आहे. मात्र अतुलचं असं म्हणणं आहे की तो या पदावर थांबणार नाही, त्याला I S होण्याचं त्याचं स्वप्न आहे. नेमकी अतुलला काय वाटतंय आपण जाणून घेऊया. अतुल, आता राज्य उत्पादन शुल्कपदी अधीक्षकपदी तुझी निवड झाली आहे, यानंतर तू यू पी एस सीकडे वळणार आहे?
हो, नक्कीच. मी एम पी एस सीचा अभ्यास करताना सुद्धा दोन्ही परीक्षांना उपयोगी पडेल असं मटेरियल वापरायचो आणि दोन्ही परीक्षांचा एक वेगळा साचा आहे. पण मी दोन्हींचा मध्ये जो काम कॉमन सिलेबस जो आहे किंवा कॉमन रिसोर्सेस जे आहे ते जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला आता यू पी एस सीकडे स्विच होताना जास्त डिफिकल्टी होणार नाही.
नक्कीच. मला आईंना असं विचारायचं आहे की अतुलचा हा एकूण प्रवास तुम्ही बघत असताना अतुलच्या या प्रवासात अनेक अडचणी आल्या असतील, अनेक अपयशाला सामोरं जावं लागत असेल, यावेळेस तुम्ही त्याला कशा प्रकारे साथ द्यायचा?
हं. आम्हाला अडचणी अशा कधीच आल्या नाही. त्याचे वडील असताना आणि वडील गेल्यानंतरही मामांनी त्याला आणि मावशी काकांनी खूप सहकार्य केलेलं आहे. आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची उणीव भासून दिलेली नाही त्यांनी. आणि इथून पुढेही तो कधीच कमी पडणार नाही आणि तो जिद्दी आहे. त्याचा जो मनात जी जिद्द आहे तो तो पूर्ण करणारच.
दहा एप्रिलला राज्यसेवा परीक्षा होते आहे, तर नवीन विद्यार्थ्यांना, उमेदवारांना तू काय सांगशील?
First of all prelims clear करणं मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे, कारण प्रिलिम्स नाही झाली तर पुढच्या कुठल्याच टप्प्यावर तुम्ही एलिजिबल नसता. त्यामुळं सध्या तरी मुलांनी प्रिलिम्स काढण्यावर जास्त भर द्यावा. मग नंतर मेन्सचा सिलेबस एकदम डिटेल्ड आहे, त्यामुळे प्रत्येक पॉईंट घेऊन योग्य रिसोर्सेसचा वापर करून मेन्सचा सिलेबस कव्हर करता येऊ शकतो.
कुठली पुस्तके वापरायची, एन सी आर टी वापरायची, महाराष्ट्र बोर्डाची वापरायची, त्याविषयी एकूण.
प्रिलिम्सला असं म्हटलं जातं की एम पी एस सीच्या परीक्षेत बेसिक सोर्सेस म्हणून स्टेट बोर्डाची पुस्तके आणि N C R T must आहे माझ्या दृष्टीने तरी. आणि काही मग रिलेटिव्ह सब्जेक्टच्या दृष्टीने यादी बनवता येईल मुलांना, जसं जसं मग एखाद्याला मराठीत कम्फर्टेबल असतं किंवा एखाद्याला इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असतं, त्यानुसार. मेन्सला जास्तीत जास्त मी इंटरनेटचा वापर करून अभ्यास केला. एच आर डी सब्जेक्ट असेल तर त्यासाठी बहुतांश मी इंटरनेटवरच डिपेंड राहिलो. इकॉनॉमिक्स असेल तर मग त्याला काही इंग्लिश सोर्सेस, जसं की इकॉनॉमिक सर्वे ऑफ इंडिया, महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल, या सर्वांचा माझ्या अभ्यासात मी उपयोग केला.
तुझं वैशिष्ट्य असं की कुठलाही खाजगी क्लास तू लावला नाही, तर त्याविषयी.
मी कुठलाही खाजगी क्लास का लावला नाही. आम्ही मित्र होतो, माझ्याबरोबर मित्रही अभ्यास करत होते, तर आम्ही ग्रुप स्टडी करायचो. त्या डिस्कशनचा असा फायदा असा व्हायचा की एखाद्या विषयावर आपण एखाद्याने एका पुस्तकातनं वाचलेलं असेल, दुसऱ्याने दुसऱ्या पुस्तकातलं वाचलेलं असेल, तर एकाच गोष्टीबद्दल <clears throat> वेगवेगळे पैलू अभ्यासाला मिळायचे. आणि सिलेबस वाटून घेतल्यामुळे बर्डन जे आहे सिलेबसचं खूप मोठं आहे एम पी एस सी मेन्सचा, तर ते बर्डन निश्चितच कमी व्हायला मदत झाली.
अतुलच्या ह्या एकूण प्रवासात त्याला साथ देणारे अतुलचे भाऊ आणि बहीण हेही आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल एकूण?
तर आता हा जो आनंद झालेला आहे तो शब्दात व्यक्त करण्यासारखाच नाही आहे. आम्हाला म्हणजे आनंद किती व्यक्त करू आणि किती नाही हे कळतच नाही आहे आम्हाला.
आणि अजून सांगायचं झालं त्याच्या अभ्यासाविषयी तर तो लहानपणीपासून मी त्याला बघतोच आहे, अभ्यास कसा करतोय, काय करतोय, सगळं म्हणजे त्याची सिन्सिअरिटी त्याच्या अभ्यासाबद्दल हे सगळं पाहत होतो मी लहानपणीपासून. त्याच्यामुळं खात्री होतीच की होईल म्हणून. पण.
आज आमच्यासाठी हे सगळं शॉकिंग होतं, कारण त्यांनी आम्हाला ऑलरेडी सांगितलेलं की फर्स्ट पंधरामध्ये मी येऊ शकतो, पण अ, तो डायरेक्ट फर्स्ट आला हे आमच्यासाठी खूप शॉकिंग होतं.
फर्स्ट
आणि आनंद आम्हाला तो अ, हेच कर लाईक दाखवता नाही आला व्यवस्थित, की तो आम्ही शॉक होतो मेन थिंग की तो फर्स्ट आलेला आहे, म्हणजे डोळ्यातनं अश्रूसुद्धा पटकन निघायला तयार नाही एवढे शॉक होतो आम्ही. मेन थिंग तो ग्रामीण भागातून आला आणि आज पुण्यामध्ये तो ग्रामीण भागातून येऊन फर्स्ट आला हे आमच्यासाठी खूप मोठं आहे. आणि त्याने जी जिद्द दाखवली, अभ्यास केला, आणि तो लहानपणापासूनच खूप हुशार होता. म्हणजे तो ज्यावेळेस स्कूलमध्ये होता त्यावेळेस पण तो टॉपर होता. टेन्थमध्ये त्याचे वडील एक्सपायर झाले त्यावेळेससुद्धा त्यांनी ती जिद्द सोडली नाही. तो बोर्डमध्ये आला, त्यावेळेसही तो बोर्डमध्ये आला. आणि त्यानंतर परत तो पुण्यात आल्यानंतर त्यांनी हॉस्टेलवरती राहून एज्युकेशन जेव्हा स्वतःचं स्टार्ट केलं त्यावेळेसही ते दिवस त्याच्यासाठी खूप स्ट्रगलिंगचे होते, पण त्यांनी ते पार पाडले. आणि त्यांनी जे आईचं लाईक उद्देश त्याचं होतं की आईला आपल्या खुश ठेवायचं, ते त्यांनी ते करून दाखवलं.
फर्स्ट
म्हणजे त्यांनी फक्त त्याच्या आईचं एक एम समोर ठेवलं की आपल्या आईला आपल्याला खुश करायचंय कसंही. आणि त्याला जे काही सराउंडिंग मिळालं, मामा, मावशी, काका, त्यांच्यासाठी त्यांनी खूप जिद्दीने केलं. आणि तो खूप जिद्दी आहे या बाबतीत. तो त्यांनी अभ्यास करून सगळं काही मिळवायचं आणि ते मिळवलं त्यांनी, त्याची आम्हाला खूप खुशी.
आपण अतुलच्या संपूर्ण कुटुंबियाशी चर्चा केली, त्यांच्या आईशी बोललो, त्यांच्या भावाशी आणि बहिणीशी बोललो. या अतुलच्या यशामध्ये आणखी एक छोटासा चिमुकला साक्षीदार ठरला आहे, तो म्हणजे अतुलचा भाचा. आपल्या मामानं मिळवलेलं हिमशिखरा एवढं यश या चिमुकल्या डोळ्यात तो आता साठवण साठवत असणार आहे. अतुलला तो आता दररोज टीव्हीत बघतो आहे. हे बघून त्यालाही एक स्वप्न आहे की आपणही अधिकारी व्हावं. नेमक्या चिमुरड्याच्या आपल्या मामाविषयी काय भावना आहेत जाणून घेऊया.
बोलो बेटा.
क्या लगता है आपको?
मामा को ना
मामा की तरह
मामा जैसा बनना.
मामा के दादा मुझे ऑफिस बनने का।
हाँ, आपको खुशी हुई मामा?
चलो।